चिकन करताना म्हणजे घरना असो मसाला वाटून घेऊन येता, तर आज काय तसं केला नाही, मग चालू दे.
काय रे बाबा, पराठे आहेत, पराठे.
तर तू ह्या होत असत ना, उरलेली हाडाबिडा असतात ते काय करतं?
बोलत नाही रे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रज्ञेश, परत एकदा तुमचा प्रज्ञेश व्लॉग्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपली यूट्यूबवर लई दिवस व्हिडिओ इली नव्हती, तर जवळजवळ आज पंधरा दिवसानंतर मी आज व्हिडिओ टाकतोय. आज पण आमची पार्टी आहे, थंडी पण लय आहे, त्याच्यामुळं आज पोरांनी प्लॅन केला नाही पार्टी करूचो. तर आज पण आपल्याकडे चिकन हा पोर मागे बनवतात, तुमका दाखवते आता. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद. मित्रांनो, हे बघू शकतास आपल्या इकडे चिकनची तयारी चालू आहे. इकडे कांदो चॉप केलेला आहे एकदम बारीक. ही बघा, ही ऑनलाईन मशीन मागवलेली होती, तुम्ही कांदो चॉप करता. आणि इकडे आग वगैरे पेटून झालेली आहे, तयारी फुल.
आंबाडे टाक
मित्रांनो, प्रत्येक वेळी आपण चिकन करताना म्हणजे घरना असो मसाला वाटून घेऊन येतो, तर आज काय तसं केला नाही, आज वेळ झालो म्हणून डायरेक्ट टोमॅटो आणला आणि आता कांदो डायरेक्ट म्हणजे ग्रेव्ही टाईप करूचा चिकन.
छोटा बघ मी
तुमका दाखवते कशा प्रकारे करता होते.
बाबा
तर मित्रांनो, आपली बघू शकता फायनली आपली चूल वगैरे पेटून झालेली आहे. मसा कांदे टोमॅटो वगैरे सगळा कापून झालेला. आता तिकडे टोपा का लेवल देता, बघू शकता तुम्ही पण टोपा कशी लेवल देतास काय मटण करताना, तर कमेंट करून नक्की सांगा. खाली तर खाली तर पाणी लाव, चांगली जाड देणार, टोपल्याला जाणार नाही का.
लेवल देणार चिकन आणलं.
खाली लावला बघ.
छोटा नको, जरा पाणी मध्ये झालं तरी.
मित्रांनो, आता आपण फोडण्याची सुरुवात केलेली आहे, बघू शकता.
काय आम्ही ये प्रभू.
क्वालिटी
आम्ही तर गोड गोडच लागत.
गोड नको, जर तिखट नको, पण अरे
काय केलं
हम्म, टाकी हॅलो.
टाकलं आणि परत वाढवलं.
मित्रांनो बघू शकता आता आपण कांदो टाकला, चांगलं लाल लाल होऊन द्या. टाक पिशवी या कर
बोल बोल काय
हा ना खाली लागली.
हा हा
बसवून राहू मग तुका या ढवळतो लाल होईपर्यंत.
हा हा फोन करून सांगू डबा काय बाहेर गेला घरी मला नंबर नाही कोणाचा रे.
बंडवाना फक्त असा जा.
मंडळ नंबर लावा माझा नाही हा. नंबर नंबर आहे काय राणे सगळी हाक मारू काय होते जरा लवकर चला, लवकर होय.
मित्रांनो बघू शकतास आपलो कांदो ब्राऊन झालो होतो. तर आता आपण टोमॅटो टाकता. तर टोमॅटो चांगलो मस्तपैकी टोपात हलवून घेणार. भेटेल.
धरणाच्या टोपाची डाळी नाडे काय सांगायचं ना.
थांब जरा मध्ये ठेवा चिकन खाली. किती पॅकेट आला? दोन आलास ना? थांब थांब थांब.
वर करणार काही पार्टी करणार लागेल.
चांगला आला.
कधी तुझ्याकडे कॅमेरा ह्या माहिती आहे.
चिकन
आधी दिली तर
थांबा,
टोप दिसत नाही ना पुढे अर्धा दिसतो.
चांगला आहे.
लाली उडावली.
मित्रांनो बघू शकतास आपलो कांदो टोमॅटो मस्तपैकी असं शिजलेलो हा, चांगला लाल लाल झालेलो हा. तर आता आपण चिकन टाकता. टाक टाक बाजूला,
का घेऊ नको.
कमी कमी टाका, खाली पडत मग काढू दे.
भोर आहे.
हॅलो आपण टाक
हा तुम्ही दोघ जण तुमच्या
नको घे ताट.
लोक येणार नाही.
जेवसाठी अजून आपण थांबलेले आहोत. आणि इकडे एका वरती सगळ्यांना थंडी लागता म्हणून धग घेतात. हे बघा इकडे बाबल. काय बोललोस तू आता?
काय नाही.
मित्रांनो हे बघू शकतास आपण सगळे घरना भाकरी भात वगैरे सगळे पवार घेऊन येईल डबे. तर आता वाढणार.
धार छाट नाही, धार नाही रे का
ए वाढ बाबल वाढ वाढ
हा हो मी वाटत हे मुन्ना वाट.
जा जा.
काय मी नाही तर not reach.
अरे नाही मला समजत नाही त्या फोडीत काय समजत नाही.
हा मित्रांनो हे बघा सगळे
गवलेले गवलेले
माझं कसं लवड्या
आता आपले डबे पुढे केलेले आहेत. बाबल आपलो वाढता. हलव चांगला.
कांदा काय जोडी लावली
भाकरीचे ढेर होते.
खाऊ काढ चाट मसाला,
सगळी भाकरी किती चालणार देव. काय देते ते का घर नाही अबो.
ते मुन्ना माका चाट मसाला दे. चाट मसाला आहे वो.
माका लिंबू दे.
काय रे बाबा, पराठे पराठे
होय.
हवे ना लगी ये मेरा
फक्त इथं कागद टाक रे जरा.
कागद दे रे. टोप धरू भाऊ आता.
नाही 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 हे पाया गेले टाकू मेले लागतात पिशवी
तीन तीन कांदे दिले.
पण जाम रे.
असतात ना. पिशवी घेतली म्हणजे हे पाया गेले डोळ्यात.
जाम थंडी हा.
तू स्वेटर काय केलं?
अरे नाही घालून दिलंय काय सांगणार.
कल्पन मेला घालून नाही गेलो मेलो
कल्पन नाही घालून गेलो, कल्पना.
पण तिकडे तिकडे नाही घालून गेले माहिती आहे.
कुडकुडो.
तुम्ही स्वेटर घालून गेला का?
मी स्वेटर घेऊन गेलेलो.
मग भिजलेल्या अंगात तसाच घातला
बाबल टोप आता वाकडो कर.
हा टी शर्ट काढली, टी
कपडे एक्स्ट्रा घेऊन हा?
ताबत कागद.
शर्ट काढली तसंच चढवलं. नंतर देऊचा देऊचा घेऊन गेलं.
आता सरळ
नाही नाही थंय जाताना ना कपडे सुके घेऊन जाऊ पुरवले जाताना.
अरे काय आहे त्याचे चॉपर लागता तुझा.
अरे मग काय घडला?
हात कापाचा हात कापा.
अरे सर्व चार बेसा करून मोकळो.
काय जवळ इतकंच इतकंच तो कांदा होतो तो.
कावतो नाही कावतो नाही चार भेसा करून मोकळो.
जामच थंडी लागतं रे. तुम्ही काय थोडं पाठी बसायचं.
ह्या
तुझं काय तो
दाखव ते
बघा आता हो नाही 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 तो हा हा
होय ना यो रांडे
मर कशा गाव कांदो
तर आपला तर झालेला मटण वाढून
माका बुवा.
हे कोणतरी एक भाजी भाकरी खाय
बाबलान बरोबर वाटलान परफेक्ट.
लिंबू मामा माझ्या लिंबू.
नाही घेऊन जातो तिकडे लिंबू.
डबो कापू नको.
कवरा आता संत्र्या एवढा
कापू शिवी घालू माका.
चल टोप बाहेर ठेव,
तू खा, तू खा आम्ही ह्या ह्या करून खा.
भात घालू कोणा
टोप बाहेर ठेव रे, टोप बाहेर ठेव.
हे घ्यावा त्याला. हे मुन्ना माका चाट.
तर तू हे होत असत ना उरलेली हाडाबिडा असतात ते काय करतं
बोललेच नाही सर सकट काय असं सर सकट.
त्या सकाळ ना झाला आता. अरे पाणी आण, पाणी बाबा पाणी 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 आण इकडे.
हा वत वत
डबो कोणाचा ह्यो?
माझं
अरे धर ना भावा. ठीक आहे.
मित्रांनो, त्याला बघू शकता सगळे आता आपले मित्र चालले आहेत. आता आपण आग वगैरे विझवतो.
तो नाही यार.
चांगला होत.
अरे वा, तू माणूस आहे तकडे जायचं आहे त्या करून फोन चालवतो.
मित्रांनो, आता आपला सगळा जेवण वगैरे झालेला, मस्तपैकी सगळे पोटभर फार जेवले. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघितला असाल, कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र.